नमस्कार. तर चला आज एक नव्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय आहे की घरच्या घरी आयब्रो कशा करायच्या. तर खूप सोपी पद्धत आहे, पण तुम्हाला प्रॅक्टिस तेवढी गरजेची आहे. मी गेल्या 1.5 वर्षापासून प्रॅक्टिस करते आहे, तेव्हा कुठे हा व्हिडिओ करण्याची माझी हिंमत झाली आहे. तर कशी करायची तर तुला सुरुवात करूया. तर फर्स्ट ऑफ ऑल मला आयब्रो करताना बऱ्यापैकी त्रास होतो. जेव्हा तो केस ओढला जातो तिथं स्नायू माझे थोडेसे रिलीज होऊन ते खूप त्रास होतो मला त्याच्यामुळे. तर मग मी काय करते, जेव्हा मला आयब्रो करायची किंवा बाहेर करणार असेल त्याच्या आधी एक 10 ते 15 मिनटं मी पूर्ण माझ्या चेहऱ्यावरती बर्फ चोळते, अप्पर लिप्सलासुद्धा आणि आयब्रोच्या जोडा पाट आहे तेवढ्यालासुद्धा. का मी जर बर्फ नाही फिरवला तर माझ्या अक्षरशः डोळे म्हणजे सुजतात किंवा त्याला त्रास होतो आणि मला दिसायला पण कधी कधी थोडंसं त्रास होतो. तर मग मला ही ट्रिक लक्षात आली की आपण जर बर्फ जर फिरवला तर आपले जे स्नायू आहेत ते शांत होऊन रिलॅक्स होतात. त्यामुळे मला आयब्रो करताना मी बऱ्याच वेळेस ट्राय केलं तर खूप कमी त्रास झाला, म्हणजे झाल्यासारखा आहे, न झाल्यासारखाच आहे. तर मी काय करते ना, पूर्ण चेहऱ्यावरती बर्फाने ॲटलिस्ट 10 ते 15 मिनटं मसाज करते. पूर्ण मसाज केल्यानंतर जो दोरा आहे, दोऱ्याची नॉट कशी बांधायची ते व्हिडिओत मी एकदम डिटेलला सांगितलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ बघा. त्यानंतर मी तो दोरासुद्धा पूर्णतः ओला करते. हा माझा जो आहे तो आपण जे थ्रेडिंग करतो तोच दोरा आहे. आणि त्यानंतर मी त्याला एक 4 असे राऊंड मारून घेणार आहे, त्याला आपण जसं पिळा म्हणतो तसा पिळा करून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर समोरचे केस जसे मी व्हिडिओ दाखवते तसे तसे तुम्हाला हळूवार करायचे. जर ह्या डायरेक्शनला आपण केस करणार आहे तर आपल्याला ह्या हाताने पूर्णतः दोरा तिकडे लोटायचा आहे आणि जर ह्या डोळ्याची जर करायची तर ह्या हाताने पूर्ण डोळा तिकडे आपल्याला केस ज्या आपण ज्या चिमट्यात घेणार आहे दोऱ्याच्या ते पूर्ण दोरा आपल्याला तिकडे सरकवायचा आहे. म्हणजे दोन्ही डायरेक्शन हा वेगवेगळे आहेत, म्हणजे जसा चिमटा बसेल जसा केस ओढेल तसं तुम्हाला करायचं. तुम्हाला आत्ता तर नाही, पण जसं जसं तुम्ही करायला लागाल खूप सोप्या पद्धतीनं झटपट होऊन जातं. तर ह्याच पद्धतीनं मी अप्पर लिपसुद्धा करते. खूप छान सोपी पद्धत आहे. तुम्हाला फार गडबड असेल किंवा घाईघाई पार्लर जायला वेळ नसेल तर तुम्ही तुमच्यासुद्धा करू शकतात आणि खूप छान सवय जर झाली तर तुम्ही पूर्णतः आयब्रो तुम्ही तुमच्या करू शकता. तर ही पद्धत आहे. तर तुम्हाला जर पूर्ण व्हिडिओ बघा, मी एक शॉर्टवर सुद्धा अपलोड करणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तुम्हाला हळूवारपणे एक एक केस खूप वेळ लागतो, आधी आधी मलाही फार वेळ लागतो, अजूनही वेळ लागतो, पण जेवढं तुम्ही हळूवार कराल तेवढं तुमचे केस त्रास तुम्हाला कमी होईल आणि तुम्हाला सवयसुद्धा लागेल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा मला व्हिडिओ कसा झाला आहे आणि तुम्हाला पुढचा टॉपिक कुठला हवा आहे की तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल, माझ्याकडनं कुठली इन्फॉर्मेशन घ्यायला आवडेल, हे नक्की कमेंट डाऊन करा. Thank you for the watching.